नमस्कार मित्रांनो, <clears throat> Niifstar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज एकोणतीस ऑगस्ट होते आणि आज आपण जो ट्रेड दिला होता, जी लेवल तुम्हाला दिली होती ती ॲक्टिव्ह झाली की नाही पहिल्यांदा बघूया आपण. निफ्टी निफ्टीमध्ये आपण दिली होती पंचवीस हजार पन्नास ही लेवल दिली होती आणि इथून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि बरोबर याच लेवलपासून मार्केट वरती गेलेल्याने पूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती आणि हा सारा ट्रेड मिळाला आहे तुम्हाला नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्याला हा ट्रेड मिळालेला आहे. नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी ट्रेड मिळाला आणि पूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती, अतिशय चांगली. आता बँक निफ्टीमध्ये जो आज ट्रेड दिला होता एकोणतीस ऑगस्टसाठी, तो दिला होता एकावन्न हजार शंभरपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि बरोबर एकावन्न हजार शंभरपासूनच ब्रेकआउट होऊन जवळजवळ मार्केट नऊ वाजून वीस मिनिटांनी तुम्हाला ट्रेड मिळाला आणि पूर्ण रॅली ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॅच करता आलेली आहे. या लेवल कशा काढल्या जातात हे सगळं तुम्हाला कोर्समध्ये शिकवलं जातं. आता उद्या मार्केट तीस ऑगस्ट रोजी कसं असेल, फ्रायडे आहे, शेवटचा आठवड्यातील दिवस आहे. तर पहिल्यांदा लेवल बघूया आपण. निफ्टीसाठी लेवल आहे ती, हां निफ्टीसाठी लेवल आहे उद्याची पंचवीस हजार एकशे ब्याण्णव ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. पंचवीस हजार एकशे ब्याण्णव रेजिस्टन्स आहे, म्हणजे जो आजचा डे हाय आहे तिथंच लेवल घ्यायची आहे. पंचवीस हजार अडतीस एक लेवल आहे जो सपोर्ट आहे, पंचवीस हजार अडतीस, पंचवीस हजार अडतीस या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि ह्या लेवल तुम्ही चार्टवर आपल्या मार्क करून घ्यायचे आहेत. ज्यावेळेला हा डे हाय उद्या जर मार्केटनं तोडला तर अजून मार्केटला रॅली चांगल्यापैकी मिळणार आहे. त्यामुळं या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. पहिली लेवल आहे पंचवीस एकशे ब्याण्णव आणि दुसरी लेवल आहे पंचवीस हजार अडतीस अडतीस. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल आहे ती लेवल मार्क करून घ्यायची आहे. लेवल आहे एकावन्न हजार दोनशे एकावन्न हजार दोनशे आणि एकावन्न हजार या दोन लेवल घ्यायचे आहेत. एकावन्न हजार लेवल मी इथं लिहितोय.
या दोन लेवल, पहिली लेवल आहे एकावन्न हजार आणि एकावन्न हजार एकावन्न हजार या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आपल्या चार्टवर. त्यानंतर <clears throat> उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, तर सेन्सेक्सची एक्सपायरीची सुद्धा लेवल घ्यायची आहे आपण. ती लेवल पहिली लेवल आहे ब्याऐंशी हजार, हां ब्याऐंशी हजार ही लेवल आहे. हां, यानंतर एक्क्याऐंशी हजार आठशे चाळीस एक्क्याऐंशी हजार आठशे चाळीस ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. या दोन लेवल अतिशय जवळ आहेत पण इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे मार्क करून घ्या झिरो झिरोसाठी उद्याच्या. आणि या ठिकाणी झिरो झिरो जो प्लॅन करायचा आहे तो तीस ते पस्तीस रुपयाच्या आसपासचा कोणताही कॉल किंवा पुट तुम्ही घ्यायचा आहे झिरो झिरोसाठी हंड्रेड पर्सेंट टार्गेटसाठी. ठीक आहे, तर आता आपली बॅच आजपासून चालू झालेली आहे. नेक्स्ट बॅच अजून वेळ आहे, त्यामुळं जर ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा काही माहिती पाहिजे असेल, जर इतरांचं प्रॉफिट बघायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट नक्की द्या, पण सव्वा नऊ ते दहापर्यंत द्या, म्हणजे तुम्हाला सगळ्यांचे प्रॉफिट जे आपले विद्यार्थी कमवतात ते पाहता येईल. धन्यवाद.